विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तथागत भगवान बुद्धांचा पावन पवित्र पूजनीय भिक्खू संघ, तसेच आमचे प्राणप्रिय परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करतो. तसेच उपस्थित सर्व आदरणीय श्रद्धासंपन्न धम्म उपासक उपासिका, धम्म बालक आणि धम्म बालिका, त्याचप्रमाणे ह्या धम्मदेशनेचा ध्वनी जिथपर्यंत जात असेल, जे जे श्रद्धावान उपासक उपासिका या पावन पवित्र वर्षावासातील धम्मदेशनेला श्रवण करत असतील, या सर्वांसाठी मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो. आजच्या धम्मदेशनेचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मनुष्य आयुष्यामध्ये इच्छा पूर्ण व्हावी म्हणून धावपळ करत असतो. कधी कधी इच्छा पूर्ण होत नाही तर मनुष्य असंतोषी होतो, त्याला खूप दुःख होते. पण काही काही लोक खूप त्याग करून, अति परिश्रम करून, कठीण परिश्रम करून आपले ध्येय गाठतात आणि आपली इच्छा जी असते ती पूर्ण करतात. जसे माणसामध्ये एक म्हण प्रचलित आहे की त्याच्यासाठी मी हाडाचे काड केले. बघा, म्हणजे कठोर परिश्रम केले. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांना जी सम्बोधि प्राप्त झाली, कठीण परिश्रमाने प्राप्त झाली. आजच्या धम्मदेशनेमध्ये याच विषयाला अनुसरून धम्मदेशनेला सुरुवात करतो. बोधिसत्व सिद्धार्थ गौतमानी अनेक प्रकारच्या शारीरिक पीडा, अंगावरचे मांस झडेपर्यंत उपवास अशा अवस्थेत बोधिसत्व सिद्धार्थ समाधीसाठी बसले. त्यावेळी झाडापलीकडे बसलेल्या बापलेकीचा संवाद त्यांना ऐकू आला. मुलगी एक तारीची तार नीट सुरात लावण्याचा प्रयत्न करीत होती आणि तिला ते जमत नव्हते. कधी तार घट्ट बसून तुटायची तर कधी सैल झाल्याने वाजत नव्हती.
तार कशी बांधायची हे समजून सांगताना बाप म्हणाला, योग्य सुरात वाजवायचं असेल तर तारेचा तान योग्य असायला हवा. जर तारेतून संगीत निर्माण व्हायला हवं असेल तर तान जास्त कमी नाही तर मध्यम हवा. हा संवाद ऐकून बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाच्या लक्षात आलं की मन आणि शरीर यांचा तोल साधला गेला नाही तर संबोधी प्राप्त होणार नाही. त्यांनी शरीराचे क्लेश थांबवले. उरुवेला प्रांतचा प्रवास करत करत ते निरंजना नदीच्या काठावर पोहोचले. बोधी वृक्षाखाली पद्मासनात बसून समाधी लावताना निश्चय केला, काहीही झालं तरी ज्ञानप्राप्तीशिवाय इथून उठायचं नाही. बोधी वृक्षाच्या सावलीत बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी सर्वप्रथम अभिसंबोधी प्राप्त केली. प्रतित्य समुत्पादाचा साक्षात्कार झाला. प्रतित्य समुत्पाद या धम्मदेशनेमध्ये त्याचा सुद्धा संपूर्ण अर्थ सांगणार आहे. खरं तर तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या मातीतला आहे, तो जगभर पसरलेला आहे. परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप सखोल दृष्टीने मुळात जाऊन खूप अभ्यास करून बुद्ध आणि त्यांचा धम्म लिहिलेला आहे. देशी व वैश्विक संशोधकांच्या अभ्यासाचा, चिंतनाचा तो विषय आहे. जितक्या वेळा आपण तथागत भगवान बुद्ध आणि त्यांच्या तत्वज्ञानाला समजून घ्यायचा प्रयत्न करतो, तितक्या वेळा त्यांच्या आकलनाच्या कक्षा विस्तारत जातात, रुंदावत जातात. जाणीव नेणिवेच्या पातळीवर काही समजूनही पुन्हा नव्याने काही ना काही समोर येत राहते. प्रतित्य समुत्पाद सिद्धांत हा तथागत भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचा, त्यांच्या शिकवणीचा मूळ गाभा आहे. हा सिद्धांत वस्तू, घटना यांचे मूळ स्वरूप समजून घेण्याचं सम्यक सूत्र आहे.
म्हणजे सम्यक म्हणजे मध्यम मार्गाचे सूत्र आहे. मिळालेल्या मनुष्य जन्माचे काय करायला हवे, त्याचा विनियोग कसा करायला हवा, यासाठीची तथागत भगवान बुद्धांची धारणा म्हणजे हा प्रतित्य समुत्पाद सिद्धांत. प्रतित्य समुत्पादाला बुद्धांनी अत्यंत गंभीर व समजण्यास कठीण असल्याचे वारंवार सांगितले आहे. माणसाला जगताना दुःख, क्लेश, यातना त्रासदायक होतात. तथागत भगवान बुद्धांची शिकवण मानवाला दुःखमुक्त करण्यासाठी आहे. मनुष्य जन्म अत्यंत मौल्यवान असल्यामुळे तो व्यर्थ न घालवता त्याचा उपयोग नीटनेटकेपणाने करायला हवा, हा तथागत भगवान बुद्धांच्या शिकवणीचा मुख्य उद्देश होता. आपल्या जगण्यात जे काही घडत असतं त्याला निश्चित कारण असतात. त्या कारणांचा शोध घेऊन त्यांना बदलून क्लेश, संकट, दुःख दूर करता येते. जगणं अर्थपूर्ण करता येते. मानवी जीवन हे कोणत्याही प्रकारे दैवाधारित किंवा नियतीने ठरवल्याप्रमाणे नसतं, तर ते वैयक्तिक, मानसिक, सामाजिक व राजकीय अशा बाह्य घटकावर अवलंबून असतं. या घटकांच्या एकत्रित समुच्चयाने ते निर्धारित व नियंत्रित होत असतं. हे घटक संकारित असतात, परिवर्तनीय असतात. त्यांना बदलून आयुष्याला अर्थपूर्ण आराम देता येतो. हेच तथागत भगवान बुद्धांना शिकवायचं होतं. मानवी समाजाला अधिक स्वावलंबी, स्वतंत्र, मुक्त व आनंदी बनवण्यासाठी तथागत भगवान बुद्धांनी धम्म दिला. समतेसाठी, प्रज्ञेसाठी, करुणेसाठी तथागत भगवान बुद्धांनी धम्म सांगितला. साध्या सूत्रात कार्यप्रणाली अवस्था दिली. क्षणांचं अमर्याद महत्त्व विशद केलं. एक ध्येय ठरवून समाजाच्या उपयोगी पडेल अशी कर्म करायला तथागत भगवान बुद्धांनी शिकवलं. तथागत भगवान बुद्ध समजून घेताना त्या काळातील परिप्रेक्ष्यातून पाहणं नितांत आवश्यक ठरतं. त्या काळात जातीय व्यवस्थाचं अस्तित्वात नव्हती आणि म्हणूनच तथागत भगवान बुद्धांनी जाती व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवायचा प्रश्न निर्माण झाला नाही.
तथागत भगवान बुद्धांनी आत्मवाद, नित्यता तसेच निसर्गवादाची निरर्थकता दाखवून दिली आणि माणसाच्या जगण्याला निसर्गातील विज्ञानाशी जोडून दिले. माणूस अधिकाधिक वास्तव्य भौतिकवादी जगेल अशी व्यवस्था निर्माण केली. जगातील प्रत्येक वस्तू, घटना यांच्या अस्तित्वाचे मूळ शोधून कार्यकारणाभाव परस्पराबद्दल सूत्रबद्ध स्वरूपाच्या चिकित्सा पद्धती म्हणून विकसित केली. माणसांचं जगणं दुःखात बंदिस्त आहे हे दूर करणं व माणसाला उत्तमरित्या जगता यावं यासाठी त्याला तक्षणी दुःखमुक्त करण्याची आवश्यकता असल्याचं तथागत भगवान बुद्धांना समजले. प्रतीत्यसमुत्पाद हा तथागत भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचा गाभा आणि मूळ आधार आहे. या तत्वज्ञानाला स्वतः तथागत भगवान बुद्धांनी विशुद्धिमग्गमध्ये या श्लोकात सत्य म्हणजेच निर्वाण, त्याचबरोबर पुरुष, पुनर्जन्म व प्रतीत्यसमुत्पाद हे चार धर्मविषय अत्यंत गंभीर व समजण्यास कठीण असल्याचे सांगितलेले आहे. प्रतीत्यसमुत्पादाच्या परिप्रेक्ष्यात तथागत भगवान बुद्ध तत्वज्ञानाची साधारण प्रतीत्यसमुत्पाद व लोकोत्तर प्रतीत्यसमुत्पाद या दोन भागात विभागणी होते. तथागत भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचा आधार घेताना असं लक्षात येते की ज्ञानप्राप्तीच्या अनुभवातली चार अरिय सत्ये म्हणजे आर्य सत्ये आणि प्रतीत्यसमुत्पाद यांच्यात घनिष्ठ संबंध आणि कारणीचे तत्व, नियम, कृती आणि परिणाम समान आहे. ही चार अरिय सत्ये दोन भागात विभागली गेलेली आहेत. पहिल्या भागात दुःख आणि दुःखाचे कारण, तर दुसऱ्या भागात दुःखाचा निरोध आणि दुःख निरोधाचा मार्ग याचा समावेश आहे. आणि या दोन्ही भागात कारण आणि परिणामाच्या नियमांचा संबंध आहे. प्रतीत्यसमुत्पादात तथागत भगवान बुद्ध कारणात्मक प्रक्रियेचे सखोल विश्लेषण करतात. उदाहरणार्थ, दिव्यात जळणारी ज्योत दिव्याच्या तेल आणि वातीवर आधारलेली असते. यातला एक जरी भाग नसेल तरी ज्योत जळायची थांबते. तथागत भगवान बुद्धांचे दृष्टांत नित्य नैमित्तिक उदाहरणावर आधारित आहेत. कोणत्याही कारणांची माहिती किंवा स्पष्टीकरण न देता, म्हणजे विश्वाची उत्पत्ती, उत्क्रांती याविषयीच्या चर्चेत वेळ न घालवता थेट दुःख जाणून घेणे आणि दुःखापासून मुक्ती मिळवणे यातल्या संबंधाची शिकवण प्रतीत्यसमुत्पादात आहे.
ज्या प्रश्नांच्या उत्तरांचा मानवी दुःख दूर करण्यास उपयोग होत नाही, अशा प्रश्नांची उत्तरे शोधण्यात किंवा सांगण्यात तथागत भगवान बुद्धांना अजिबात रस नव्हता. त्यांना आत्ता आणि हा क्षण यातले दुःख दूर करणे गरजेचे व अत्यावश्यक वाटत होते. म्हणूनच यावर लक्ष केंद्रित करण्याचा मुख्य उद्देश लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. प्रतीत्य समुत्पादाच्या नियमात अविद्या, संस्कार, विज्ञान, नामरूप, छळायतन, सहा इंद्रिये म्हणजे स्पर्श, वेदना, तृष्णा, उपादान, भव, जाती व जरामरण या बारा कड्या आहेत. त्या समजून घेण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग तीन काळाच्या क्रमानुसार, यात अविद्या, संस्कार, पूर्व आयुष्यात विज्ञान, नामरूप, छडायतन, स्पर्श, वेदना, तृष्णा, उपादान, भव, वर्तमान जगण्याशी संबंधित आहेत. यामध्येच या जन्मातली आयुष्याच्या उत्क्रांतीची प्रक्रिया समाविष्ट आहे. जरा मरण भविष्यातील दुःखाचं प्रतिनिधित्व करतात. याच बारा कड्यांच्या निदानाला जे एकाच जन्मातल्या क्लेश, कर्म आणि दुःख या तीन गटात विभागलेले आहे. क्लेशाच्या गटातल्या अविद्या, सतृष्णा व आसक्ती यात अविद्या मूलभूत आधार होते, जिच्यामुळे व्यक्ती अस्तित्व, इंद्रिय उपयोग व अनासक्तीची तृष्णा बाळगतो, निरनिराळ्या आसक्तींना चिकटून राहतो. इंद्रिय अनुभव, काम उपभोग व आत्मा यासारख्या कल्पनांना चिटकून राहतो. प्रतीत्य समुत्पाद मध्यम मार्गाची अभिव्यक्ती आहे. कोणतीही टोकाची गोष्ट टाळणे म्हणजे मध्यम मार्ग. यामध्ये काम उपभोगात रत राहणे, कठोर दमन, याबरोबरच अनंतवाद, शाश्वतवाद, त्याचबरोबर उच्छेदवाद यासारखी टोके टाळणे अपेक्षित आहे. मध्यम मार्ग हा संयम आणि संतुलन सूचित करणारा शब्द या ठिकाणी मनुष्यजनाचा अर्थ आहे. मनुष्याला अर्थ देणे मध्यम मार्गाच्या आचरणाने जगण्यात आनंद व शांतता प्राप्त करता येते. तथागत भगवान बुद्धांचा समस्त उपदेश व दर्शन याचा तो पाया आहे. यंग प्रतीत्य समुत्पाद पच्छती स धम्म पच्छती, यंग धम्म पच्छती स बुद्ध पच्छती. या मध्यम निकायामधील सूत्रात प्रतीत्य समुत्पादाचं महत्त्व संपन्न झालेलं आहे. घटना आणि घटित यांच्या संदर्भात तथागत भगवान बुद्धांचा विचार खूप सखोल आहे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात की केवळ एकच हेतू वा प्रत्यय यातून पदार्थाची निर्मिती होत नाही. कोणतीही एक गोष्ट एखाद्या वस्तूच्या व घटकाच्या निर्मितीला कारणीभूत असत नाही. त्याप्रमाणे कारण असतात, असू शकतात. जग आणि जगातील पदार्थ आपोआप व प्रतित्य यावर अवलंबून असतात. कारण आणि परिणाम त्यांचे स्वरूप म्हणजेच निर्मिती. जगात काहीच नित्य वा शाश्वत नाही. संसाराचे मूळ अविद्या आहे, ज्याच्यामुळे व्यक्ती कर्म करण्यास प्रवृत्त होतो, त्या कर्माचे फळ प्राप्त करतो व भोगतो. हे सांगताना तथागत भगवान बुद्ध म्हणतात की कर्म करणारा आणि फळ भोगणारा पाच स्कंदांनी बनलेला असतो. स्कंदाद्वारेच प्रज्ञा प्राप्त करत असतो. प्रतित्य समुत्पादात आत्मा आणि पुनर्जन्म या संकल्पनांना स्थान नाही. किंबहुना अनात्मता हाच बुद्ध विचाराचा पाया आहे. बारा कड्यांमध्ये अनुलोम संसार प्रवृत्तीची अवस्था आणि प्रतिलोम संसार निवृत्तीची व्यवस्था या द्विविध प्रक्रिया आहेत. तथागतांनी म्हटले आहे, जोपर्यंत व्यवहारात अविद्या व अज्ञान असेल तर मी सांगतो दुःखाचा नाश केला जाऊ शकत नाही. व्यवहार आणि परमार्थ प्रतित्य समुत्पादाची नीती आहे, ज्यावर संपूर्ण जीव जगत परिचालित आहे. आनंदाला दिलेल्या एका उत्तरात तथागत भगवान बुद्ध म्हणतात की प्रतित्य समुत्पादात कुशलता प्राप्त केल्याशिवाय कोणत्याही भिक्खूला संबुद्ध म्हणता येणार नाही. प्रतित्य समुत्पादात एकीकडे जीव जगतची व्याख्या आहे, तर दुसरीकडे विश्लेषणाद्वारे जीव जगतच्या प्रपंचातून मुक्त होण्याचा मार्ग देखील आहे. यातूनच विपरीत विकारयुक्त दृष्टीचा नाश होऊन सम्यक दृष्टी प्राप्त होते, मुक्तीचा मार्ग मोकळा होतो. त्यांच्या मते प्रतित्य समुत्पाद कार्यकारण संबंधातल्या मिथ्या गैरसमजुतीयुक्त धारणांचे खंडन मंडन करतो. प्रपंचातील उपशांत व यथाभूतांचे प्रकटीकरण करतो. तथागत भगवान बुद्धांचे तत्वज्ञान गहन अथांग आहे. तथागत भगवान बुद्धांनी विज्ञानाला परिशुद्ध, उज्ज्वल व सम्यक दृष्टी म्हटलं असलं तरी ते अस्तित्व आहे व त्याचा आग्रह आसक्ती धरू नका असं सांगायला ते विसरले नाहीत. प्रतित्य समुत्पाद एक हुडी आहे. प्रतित्य समुत्पादामागे तथागत भगवान बुद्धांची अनात्मता, अनित्यता आणि दुःखाची दृष्टी आहे. जे काही घडतं ते कोणत्या तरी कारणामुळे घडतं असं सांगताना त्याचा लोप निवारण करता येणं शक्य आहे. तथागत भगवान बुद्ध सांगतात की दुःखाला कारणीभूत असणारं सर्वात महत्त्वाचं तत्व म्हणजे माणसाची तृष्णा आहे. या तृष्णेमुळेच अनात्मता, आत्मा आणि अनासक्ती, त्याचप्रमाणे ते परस्परात एक दुसऱ्याच्या अस्तित्वाचं कारण आहे, हे मनुष्य समजू शकत नाही. आत्म आणि नित्यता यामुळे वस्तूंचे नित्य अस्तित्व प्रस्थापित होते. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, आध्यात्मिक वा भौतिक, स्थूल किंवा सूक्ष्म, हीन वा श्रेष्ठ, दूर किंवा जवळ यातून आपली तृष्णा विस्तृत होत जाते. प्रतीत्य समुत्पादानुसार जगातील प्रत्येक घटना कारण आणि परिणाम यांच्या साखळीतून निर्माण झालेली असते. कारण आणि परिणाम ही सातत्याने सुरू असणारी प्रक्रिया आहे. तथागत भगवान बुद्धांच्या एका सूत्रानुसार कुठल्याही गोष्टीचा उगमापर्यंत जाता येते. एखाद्या गोष्टीतून कशाची निर्मिती झाली याचा शोध घेता येतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की प्रतीत्य समुत्पाद कारणांचा एकदम शोध घेत नाही वा त्याच्या मुळाशी जात नाही, कारण त्यांच्या मते मूळ कारणांचा शोध घेणे म्हणजे ज्ञानाच्या विकासाचा संकोच करणे आहे. बुद्ध म्हणतात, जीवन मृत्यू चक्राचा आरंभ कल्पनातील आहे. जीव मात्रांच्या अस्तित्वाची कोणतीही प्रारंभिक सुरुवात करणे शक्य नाही. जीव अविद्येचे अज्ञानाने वेढलेले आहेत, तृष्णेच्या सापळ्यात अडकलेले आहेत. ते जन्म मृत्यूच्या वर्तुळात गरगर फिरत राहतात. तथागत भगवान बुद्धांच्या समोर सर्वसामान्य माणूस होता आणि म्हणून त्याला समजले. सम्बोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम केलेला उपदेश हा संसारातील दुःख व दुःखमुक्तीचा मार्ग सांगणारा मध्यम मार्गच आहे. तथागत भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाची उकल करताना प्रतीत्य समुत्पादाचा तपशील अतिशय सोप्या व सहज समजेल अशा भाषेत तथागतांनी सांगितलेला आहे. प्रतीत्य समुत्पादात तथागत भगवान बुद्धांनी प्राधान्याने मृत्यूचा विचार केला. याचाच अर्थ जरा म्हणजे म्हातारपण आणि माणसाला होणारे क्लेश, त्याचप्रमाणे मृत्यू हे त्याच्या सखोल चिंतनाचा भाग होते. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, उत्पत्ती, स्थिती व लय ही अंतिम वास्तवाची वैशिष्ट्ये आहेत. उत्पत्तीनंतर स्थिती व लय येतात. जन्म म्हणजेच उत्पत्ती, अस्तित्वात असणे. जरा आणि लय म्हणजे मृत्यू. जरा मरण अटळपणे पुनर्जन्माच्या मागे जातात.
त्यांच्यासोबत क्लेश, परिवेदना म्हणजे शोक, दुःख, दोमनस्य, दोमनस्य म्हणजे अतिदुःख आणि उपायास, उपायास म्हणजे निराशा, ही पाच प्रकारची दुःखे उद्भवतात. ते जाती, पुनर्जन्म भवावर, परिस्थितीनुसार व परिस्थिती नसतानाही उद्भवतात. भव दोन प्रकारे अस्तित्वात येतात, कर्म प्रक्रिया आणि पुनर्जन्म प्रक्रिया. तथागत भगवान बुद्धांनी दुःखे आयडेंटिफाय केली हे खरे, पण त्यांनी घेतलेल्या दुःखाच्या मूळ कारणाचा शोध हे दुसरं आर्य सत्य वास्तविक आहे. या कारणाच्या स्पष्टीकरणासाठीच प्रतीत्य समुत्पादाची निर्मिती झाली. त्याच्या निवारणासाठी तथागत भगवान बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्गाचा उपाय सांगितला. बुद्ध वारंवार सांगतात, सगळ्या दुःखाला अविद्या हीच कारणीभूत असते. दुःखमुक्तीचा मार्ग म्हणून प्रतिलोम व अनुलोम क्रम सांगितला. संस्कार म्हणजे पुनर्जन्मामुळे निर्माण होणारी चेतना. तथागत भगवान बुद्धांनी प्रतीत्य समुत्पादाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. भौतिक म्हणजे लौकिक किंवा असाधारण आणि मानसिक म्हणजे लोकोत्तर किंवा असाधारण. पहिल्या भागात म्हणजे असाधारणपणे अविद्येमुळे होणाऱ्या जन्माच्या अवस्था, तर लोकोत्तरमध्ये जन्म मरण ते दुःखाचा पुनर्जन्म. या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांची पुनर्जन्म ही संकल्पना नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. पुनर्जन्म म्हणजे दुःखाचा आणि माणसाच्या तृष्णांचा पुनर्जन्म असं समजायचं आहे. दुःखांची निर्मिती तृष्णेमुळे होत असते, तर तृष्णा अविद्येमुळे निर्माण होते. जन्म, मृत्यू, पुनर्जन्म या चक्राला संसार असे म्हटले आहे. या सांसारिक चक्रातून मुक्ती हा तथागत भगवान बुद्धांच्या शिकवण्याचा उद्देश आहे. लोकोत्तर प्रत्युत्तर समुत्पादात संसारातून व त्यातील सर्व दुःखापासून मुक्तीचा विचार दिलेला आहे. निदान संयुक्तातील उपनिषदा सुत्तात लोकोत्तर प्रतीत्य समुत्पादाविषयी सांगितलेले आहे. तथागत भगवान बुद्धांनी कठोर परिश्रम व तपश्चर्या, ध्यान साधना याद्वारे मानवी जगण्याचे मूळ आणि वास्तव प्रतीत्य समुत्पादाद्वारे जाणून घेतले, सम्बोधी प्राप्त केली. सर्वात प्रथम त्यांना चार आर्य सत्याचे ज्ञान झाले. बुद्ध आणि त्यांचा धम्म जाणण्यासाठी प्रत्येकाला आर्य सत्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. प्रतीत्य समुत्पाद तथागत भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे.
तथागत भगवान बुद्ध कोणत्याही प्रकारच्या अज्ञानाला, कमकुवतपणाला, भीतीला आणि वासनांना थारा देत नाहीत. देव, आत्मा या संकल्पनांना त्यांच्या धम्म संकल्पनेत कुठले स्थान नाही. परंतु समाजात देव, आत्मा आदी संकल्पना लोकविचारात इतक्या खोलवर रुजलेल्या आहेत की या संकल्पनांच्या विरोधात ते काहीही ऐकायला तयार नसतात. तथागत भगवान बुद्ध जाणून होते की आपण जे सांगतोय ते प्रवाहाच्या विरुद्ध आहे. सखोल असलं तरी दिसायला कठीण, समजायला कठीण. जे वासनेने, तृष्णेने लिप्त आहेत, अंधाराच्या अज्ञानाने वेढले गेलेले आहेत, ते सत्य, वास्तव्य, ज्ञान पाहू शकणार नाहीत, समजू शकणार नाहीत. तथागत भगवान बुद्धांना वाटतं हे ज्ञान जगाला थेट देणे योग्य होणार नाही आणि ते म्हणतात, किच्छेन मे अधिगतं हलं दानी पकस्सितुं रागदोष परेतेही नायं धम्मो सुसंबुद्धो. त्यांना ठाऊक होतं की प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारे निपुण, गंभीर, जगण्यास कठीण, आसक्तीत मग्न लोक अविद्येच्या अंधकारातून रुतून बसलेले आहेत, समजू शकत नाही. कोणत्याही वस्तू, घटना भौतिक घटकांनी बनलेल्या नसतात. त्या सतत प्रवाहित असणाऱ्या ऊर्जेच्या प्रवाहांनी बनलेल्या असतात. सर्व आयतन, संथ, धातू यांच्यात सहसंबंध घडून आणून त्यांच्यात परस्परासंबंध समतोल घडून आणणारी ऊर्जा म्हणजेच भौतिक ऊर्जा. कुणी याला आत्मा म्हणतात. आत्मा केवळ भौतिक ऊर्जा आहे. या ऊर्जेच्या प्रवाहनासाठी शरीर हे माध्यम आहे. या समन्वयी ऊर्जेला वाहून नेण्याची, धारण करण्याची शरीराची क्षमता संपल्यामुळे ती बाहेर पडू शकत नाही, ज्याला आपण मेला असं म्हणतो. ही बदलणारी अवस्था म्हणजे शून्य अवस्था. कार्यकारणाशिवाय परिणाम शक्य नसतो. हे तथागत भगवान बुद्धांचं प्रतित्य समुत्पादक प्रतित्य समुत्पाद चक्र बुद्ध आणि त्यांच्या धम्माच्या अंगाने दिसते.